भक्ती स्वरूपम तपो ज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपम सदालंकृतं साधु संन्यासयोगम मुखे यस्य वेदांत शास्त्रार्थनीतिं नमो नारायणगिरी ब्रह्मस्वरूपं नमो नारायणगिरी ब्रह्मस्वरूपं नमो नारायणगिरी ब्रह्मस्वरूपं. विठाला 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 विठाला. रामकृष्ण हरी. श्राम श्रावण मास निमित्ताने हरिहर केशव गोविंद मंदिर उक्कलगाव या ठिकाणी चालू असलेली नित्याची प्रवचन सेवा ही चालू आहे. सकाळची सेवेमध्ये बारावा अध्याय आपण घेत आहोत आणि आज श्रावण समाप्ती आणि ग्रंथ समाप्ती. आज बाराव्या अध्यायातील विसावा श्लोक आपण घेणार आहोत. ग्रंथ वाचन चालूच राहील, ग्रंथ वाचन काय बंद होणार नाही आहे. पण आज गोपालकाला असल्यामुळे या अध्यायाची समाप्ती या ठिकाणी होईल. santanche bol या चॅनलवरती प्रवचन प्रत्येक श्लोकावरती चालू राहणार आहे आणि संपूर्ण गीता, संपूर्ण ज्ञानेश्वरी आपल्याला या ठिकाणी चालू ठेवायची आहे सतत, तर ते वाचन चालूच राहणार आहे. तेव्हा आज संध्याकाळी गोपालकाला या ठिकाणी होईल. गोपालकाल्यासाठी सर्व गावातील भाविक भक्तांनी आपल्या घरून भाकरी घेऊन यायच्या इथे आमटी होईल आणि सर्वांनी प्रसादाला सुद्धा आमटी भाकरीच्या प्रसादासाठी यायचं. गोपाल काल्याला सर्वांनी या ठिकाणी हजर राहायचं आहे. सर्वांना नम्र विनंती आहे. ज्ञानेश्वरी आणि भगवद्गीता. भगवंत अर्जुनाला उपदेश करतायत. ये तु धर्म्यामृतमिदं यथोक्तं पर्युपासते श्रद्धाना मत्परमा भक्तस्ते तीव मे प्रियः. हे अर्जुना, देव काय म्हणतात? ये तु धर्म्यामृतमिदं, जे श्रद्धावान, मत्पर आणि मत्परम झालेले आहेत, माझे एकनिष्ठ भक्त झालेले आहेत. आता हे वरती सर्व सांगितलेलं आहे देवाने की तू तुझं मन मला दे, तुझं बुद्धी मला दे, चित्त मला दे, जे जे कर्म करशील ते ते कर्म मला अर्पण कर. सततम कीर्तयंतो मा, सतत कीर्तन करत राहा, सतत भजन करत राहा, कामधंदा करू नको, इकडे इकडे बोंबामारीत फिर, असं सांगितलं देवाने. सतत नाही सांगितलं, कामधंदा कर, हा, पण देवाचं नाव घे. कारण काम केल्याशिवाय तुला काही मिळणार नाही, देवाच्या नावावर तुला काही मिळणार नाही. तू फक्त तुझं कर्म जे आहे ते कर्म कर, फल मागण्याचा तुला अधिकार नाही. देव म्हणतात तुला फल, ते कर्म तू चोख केल्यानंतर तुला चांगलंच फळ मिळेल, आणि मिळेल का नाही मिळेल तेही सांगता येत नाही. तुला फल मागण्याचा घेण्याचा अधिकार आहे, मागण्याचा नाही. मला एवढं दे, मला असं दे, मला तसं दे, त्याच्यापेक्षा मला जास्त दे, तुला मागण्याचा अधिकार नाही. जे देवाने तुला दिलेलं आहे त्यामध्ये तू काय कर, संतुष्ट हो. संतुष्ट सततम योगी यतात्मा दृढ निश्चया. तू संतुष्ट राहा आणि भगवंताच्या पायावरती दृढ निश्चय ठेव. मय्यार्पित मनोबुद्धी योमत भक्त समीप्रिया. मन आणि बुद्धी फक्त मला अर्पण कर, देव म्हणतात.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून मन इकडे तिकडे न जाता भगवंताच्या पायावर स्थिर झालं पाहिजे, भगवंताला अर्पण केलं पाहिजे. आलेलं जे फळ आहे ते घे ना, पण मागू नको मला एवढं फळ दे, फळ दे, मला एवढं दे, मला तेवढं दे. कर्म कर. म्हणून अध्यात्मामध्ये ज्ञान पहिले सांगितलंय, दुसरा कर्म सांगितला आणि मग भक्ती सांगितलं. कर्म केल्याशिवाय काहीच मिळत नाही. फळ नुसतं फळ मागत राहिलं, नुसतं फळ मागत राहिलं, किती देव वेळ देईल देव. पण कर्म केलं आणि कर्म केल्यानंतर देव फळ द्यायचं तर दे, नाही तर देऊ नको. धान्य पेरलं, ज्वारी पेरली, ज्वारीच उगवणार. पावसाच्या आधी धान्य पेरणीला पाऊस पडला, उगवलं, मिळालं फळ. कमी मिळालं नाही तर जास्त मिळालं, पण त्याच्यामध्ये संतुष्ट राहा. म्हणून माझे एकनिष्ठ भक्त हे वर सांगितलेले धर्माला सोडून नसलेले धर्मरूप अमृत मोक्षाचे साधन करतात. ते श्रेष्ठ भक्त मला परमेश्वराला, देव म्हणतात मला आवडतात. आपल्याला काय आवडतं? आवडीचा विषय प्रत्येकाचा असतो, पण देव कोणाला आवडतो? देव घ्या कोणी, देव घ्या कोणी. देव आपल्याला कधी आवडतो, कधी आवडत नाही. आणि ज्यावेळेस आवडतो त्यावेळेस त्याच्याकडं जातो, पण मन लगेच बाजूला जातं. मन म्हणतं नको थांबू इथं, चल निघ लगेच. ते मन थांबू देत नाही त्याला. म्हणून भगवंत योमत भक्त समय प्रिय. कोणता भक्त प्रिय आहे? ज्याने मला मन दिलं, मला चित्त दिले, मनोर बुद्धी, मन बुद्धी दिली. इति श्रीमद भगवद्गीता सोम सुब्रह्मविद्या योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे भक्तियोगो नाम द्वादशोध्याय. भक्तियोग नावाचा द्वादश अध्याय हा होता. आता माऊलीने याच्यावरती काय ओव्या केल्या त्या ओव्या आपण घेऊ आणि अध्याय समाप्ती होईल. ते हे गोष्टी रम्य अमृतधारा धर्म्य करती प्रतिगम्य आहे कोणी.
त्या ह्या योगाच्या रम्य अमृत वर्षाव करणाऱ्या व धर्मास अनुकूल अशा गोष्टी ऐकून जे त्याचा अनुभव घेतात किंवा जे अनुभवतात, तैसीची श्रद्धेचे आदरे जयाचे ठाये विस्तारे जीवी जया थोरे जे अनुष्ठिती. त्याप्रमाणे त्या योग्याच्या ठिकाणी पूर्ण पूर्ण अशी श्रद्धा ठेवून ज्याच्या मनात जो उत्तम रीतीने ठरवतो व ज्याच्याविषयी आपले मनात पूर्ण विचार करून जे त्याचे आचरण करतात, परी निरूपिली जैसी तैसीची स्थिती मनाची मानसी, मग सुक्षेत्री जैसी पेरणी केली. ज्याच्या मनाची खरोखर अशी स्थिती होते, चांगल्या शेतात जर पेरणी केली, जसं चांगलं पीक येतं आणि चांगलं पीक आलं की फळ कसं मिळतं? चांगलंच मिळतं, भरपूर मिळतं. परिमाते परम करुणी ये अर्थी प्रेम धरुणी हेची सर्वस्व मानुनी घेती जे पै. तसं मला सर्वश्रेष्ठ मानून देव म्हणतात व माझ्या ठिकाणी प्रेम धरून मी सर्वव्यापक आहे जे असे मानतात. पार्था गा जगी ते भक्त तेची योगी उत्कंठा तया लागी अखंड बल. भगवंत म्हणतात तेच या जगामध्ये माझे भक्त व योगी होत. म्हणून पार्था त्यांच्याविषयी भगवंत म्हणतात मला अतिशय प्रेम आहे. उत्कंठा तया लागी अखंड मदत, उत्कंठा लागलेली असते भक्ताची, अखंड प्रेम आहे त्याच्याविषयी. ते तीर्थ ते क्षेत्र जगी तेची पवित्र भक्ती कथेची मैत्र जया पुरुषा. ज्या ज्या लोकांना माझ्या भक्तिकथा आवडतात, अत्यंत आवडते आहे, तर देव म्हणतात माझं ते तीर्थ आहे ज्याला आवडतं तो, जगात तो माझं तीर्थ आहे. आपलं तीर्थ काय? देवाचे चरणामृत घेणं हे आपलं तीर्थ आहे. पण देवाचं तीर्थ काय? की ज्या भक्ताला भगवंताच्या भक्तीमध्ये त्या कथा आवडतात तो तीर्थ आहे. म्हणजे भक्ताला किती महत्व आहे हे लक्षात घ्या. तो तीर्थ आहे, तेच क्षेत्र व तोच पवित्र पुरुष आहे.
देव म्हणतात जगी तोच पवित्र भक्ती करतेसी मैत्र जया पुरुषा, तोच भक्त आहे, तेच क्षेत्र तेच पवित्र आहे ज्याला माझ्या गोष्टी आवडतात, ज्याला माझं नाम आवडतं, ज्याला माझी भक्ती आवडते. मग देव काय म्हणतात की आम्ही तयाचे करू ध्यान ते आमचे देवता अर्चन ते वाचून आन गोमटे नाही. मग देव त्याचं ध्यान करतो. आपण त्याचं ध्यान करायचं, भक्तांनी देवाचं ध्यान करायचं आणि देव त्याचं ध्यान करतो. देव म्हणतात ते आमचं पूर्ण देव दैवत आहे आणि मग आम्हाला त्या भक्ताशिवाय दुसरं कोणी आवडत नाही. आम्हाला कोण आवडतं? तो भक्त आवडतो, देवाला तो आवडतो. जो आवडतो सर्वाला आपण होतो, तोची आवडे देवाला. तो सर्वाला आवडतो, तो देवाला आवडतो. सर्वांच्यासाठी हिताचे कामं करतो. सर्वांनी विश्वाची माझे घर ऐशी मती जयाची स्थिर किंबहुना ज्ञानेश्वर माऊली म्हणतात हे चराचर आपणच आहात. असा जो भक्त आहे तो भक्त, मग त्याचे तयाचे आम्ही आम्हा व्यसन ते आमुचे निधी निदान किंबहुना समाधान ते मिळती तई. देवा देव म्हणतात आम्हाला त्याचा छंद लागतो, नाद लागतो, तोच आमचा ठेवा. फार काय सांगितलं ते ज्या ज्या वेळेस आम्हाला भेटतात भक्त ते आम्हाला समाधान, आम्हाला आनंद होतो, ते समाधान वाटतं आम्हाला. पै प्रेमळाची वार्ता जे अनुवादिती पांडू पंडुसुता ते मानू परमदेवता आपुली आम्ही. काय पै प्रेमळाची वार्ता जे अनुवादिती पंडुसुता, माझ्या भक्तीच्या वार्ता, भक्तीच्या गोष्टी जे जे लोकाला सांगतील, लोकांपर्यंत पोहोचवतील, ते आमचे परमदैवत आहे, देव म्हणतात, असे आम्ही मानू. ऐसे निज जनानंदे तेने जगदादी कंदे बोलले मुकुंदे संजय म्हणे. संजय काय म्हणतो? धृतराष्ट्राला संजय म्हणतो. आता हे कोणाला कोण सांगू राहिलंय? भगवंत अर्जुनाला कुरुक्षेत्रावरती सांगतायत आणि संजय हस्तिनापुरामध्ये बसून त्या राज्याच्या गादीवरती धृतराष्ट्र राजा बसलेला आहे आणि समोर संजय आहे, तो संजय धृतराष्ट्राला सांगतोय. म्हणून ऐसे निज जनानंदे तेने जगदादी कंदे बोलिले मुकुंदे संजय म्हणे. राया जो निर्मळू निष्कलंक लोक कृपाळू शरणागता प्रतिपाळू शरून निवडू. राजा धृतराष्ट्र जो आहे तो माऊली म्हणतात निर्मळ निष्कलंक अशा लोकांच्या वरती कृपा करणार आहे आणि त्याला जे जे शरण येतील त्या त्या सर्व लोकांचे काय करतो तो? रक्षण करणारा, शरण जाण्यास योग्य असलेला राजा तो धृतराष्ट्र. पै सुरसहाय्य शिळू लोक लालन लोक लालन लीळू प्रा लोक लालन लीळू. पुढे प्रणत प्रतिपाळू हा खेळू जयाचा. माऊली म्हणतात देवांना सहाय्य करणे हे ज्याचं शील आहे व लोकांचे लालन करणे हीच ज्याची लीला आणि शरणागताचं रक्षण करणं हेच त्याचा खेळ. जो धर्मकीर्ती धवळू आगाध दातृत्वे सरळू अतुळ बळे प्रवळू बळीबंधनू. तो राजा असा आहे, त्याचं वर्णन केलं आहे की तो धर्म आणि कीर्ती कीर्ती वाढवणारा, धर्माचं रक्षण करणारा राजा असा असावा. ठीक आहे.
धर्म आणि कीर्ती त्याचप्रमाणे दान करण्यामध्ये जो आगाध आहे, ज्याचा सरळपणा आहे व निरुपू निरुपम अशा प्रकारचा आहे. सरळू आगाध जातोत्वे सरळू अतुल बळे प्रबळू बळीवंदनू, निरुपम बलवान असून जसं बळीराजाचं प्रेम होतं त्याच्या त्या बळीराजाच्या प्रेमबंधनाने बद्ध झालेला आहे. जो भक्तजन वत्सलू आहे, जो प्रेमळजन प्रांजळू आहे, सत्यसेतू कृपाळू आहे आणि कलानिधी आहे. भक्तजन वत्सलू वत्सलू आहे, प्रेमळ आहे भक्तजनांच्यासाठी. त्याचप्रमाणे कणवाळू आहे, मोकळ्या मनाने वागणार आहे, खऱ्या रीतीने वागणाऱ्याचा तारक आणि चौदा विद्या आणि चौसष्ट कला ज्या आहेत याचा तो निधी आहे, निधी. तो श्रीकृष्ण वैकुंठीचा चक्रवर्ती निजांचा सांगे येरू दैवाचा ऐकतो असे. म्हणून तो राजा कसा आहे की तो श्रीकृष्ण, तो श्रीकृष्ण कोणाचा राजा आहे? भक्तांचा. वैकुंठ नायक भगवान गोपाल कृष्ण दैवीशाली अशा अर्जुनाला सांगे येरू दैवाचा ऐकतो असे. तो श्रीकृष्ण वैकुंठाचा चक्रवर्ती निजांचा, भक्तांचा वैकुंठ नायक, भक्तांचा राजा हा अर्जुनाला सांगतोय. आता ययावरी निरूपिती परी संजय म्हणे अवधारी धृतराष्ट्राते.
संजय म्हणतो की राजा धृतराष्ट्रा, पुढे कथा सांगण्याचा जो प्रकार आहे तो कसा आहे ते तू ऐक. ठीक आहे, पुढे काय आहे? आता यावरी निरूपिती परी संजय म्हणे अवधारी धृतराष्ट्राचे, धृतराष्ट्राला सांगतो तेची सरळ कथा मराठी या प्रतिपथा आणि जे आता अवधारी जो. माऊली म्हणतात की ती जी काही प्रतिपथा आहे, ती जी काही गोष्ट आहे, ती गोष्ट कशी आहे? अत्यंत रसभरीत आहे, रसभरीत. आणि ती रसभरीत गोष्ट मराठी भाषेमध्ये तुम्हाला आम्ही सांगू असं माऊली नम्रपणाने समोर बसलेल्या लोकांना सांगतायत. ज्ञानदेव म्हणे तुम्ही संत ओळगावे ती आम्ही, हे पडविलो जी स्वामी निवृत्ती देवी. म्हणून माऊली म्हणतात की हे श्रोते हो, हे ऐकणाऱ्यांनो, तुम्हा सारख्या संतांना आम्ही शरण जावे. तुम्ही सुखामृताचे डोहो, तुम्ही सुखामृताचे डोह आहात. अनेक उपमा दिलेल्या आहेत बसणारे, समोर ऐकणारे. माहेरे जरी माहेरे श्रीमंत होती तुम आईशी, तुमच्यासारखं माहेर श्रीमंत असल्यावर आम्हाला काय कमी आहे? माऊली श्रोत्यांना म्हणतायत. आणि म्हणून तुमच्यासारखे जे संत आहेत त्यांना आम्ही शरण जावं. हेच आंबाच आमच्या गुरूंनी निवृत्तीनाथांनी शिकवलं असं माऊली या ठिकाणी म्हणतात. आणि इति ज्ञानदेव विरचितयाम भावार्थ दीपिकायाम द्वादशोध्याया. श्रीकृष्णार्पणम. श्री ज्ञानेश्वर माऊली अर्पणम. नमस्करोमी. या ठिकाणी बारावा अध्याय पूर्ण झालेला आहे आणि आता श्रावण समाप्तीचा भाग, संध्याकाळी ग्रंथ समाप्ती. पंधरावा अध्यायातील काही राहिलेल्या ओव्या आपण पूर्ण करून टाकू.
आणि संध्याकाळी गोपाळकाला या ठिकाणी होणार आहे. या गोपाळकाल्यासाठी सर्वांनी आपापल्या घरून सर्व गावातील लोकांना विनंती आहे की सर्व गावातील लोकांनी भाकरी या ठिकाणी पाठवून द्यावा, आमटी या ठिकाणी होईल. आणि आमटी भाकरीच्या प्रसादासाठी व गोपाळकाल्यासाठी सर्व बंधू भगिनींनी हरिहर केशव हरिहर केशव गोविंद मंदिरामध्ये यावं ही सर्वांना नम्र विनंती. विठाला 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 विठाला. हरिपाठ.